श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज नवीन एक आयटम आहे, ज्वारीची भाकर, पिझ्झाचा टॉपिंग, Pizza टॉपिंग, त्याच्यानंतर सॉस, टोमॅटो सॉस, कोबू, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनोज आणि अमूल बटर. पहिलं अमूल बटर लावून घेतोय. आपण काय रोज खात नाही, पण कधीतरी असं एक मूड झाला ना की मग खायची इच्छा होती. आता हे टॉपिंग टाकून घ्यायचं त्याच्यावर. सॉस तुम्हाला ऑप्शन आहे की टाकायचा का नाही टाकायचा. शक्यतो नाही टाकला तरी चालेल, आपल्या आपल्या मर्जीवर, नाही का. हे टाकू का नको?
ते काय दाखवा ना.
चिली फ्लेक्स येते. हे ऑरिगॅनोज.
हात. शिजवलेला कोबी आहे हा.
मेयोनीज टाकावंच असं काय नाही, मेयोनीज नाही टाकलं तर अतिउत्तम आहे.
इकडे ठेवा ना साईडला.
कोबीची भाजी करून घ्यायची तुमच्या पद्धतीने, जसं तुम्ही रोज दरवेळेस करता तसं. आणि हा रेडी. काय रोल करायचा हा आणि खायचं.